आपल्या महासमाधीच्या दिवशी स्वामी विवेकानंद भल्या पहाटे उठून बसले. त्यांनी गर्भगृहात जाऊन सगळे दरवाजे आणि खिडक्या बंद करून घेतल्या. तिथे एकट्याने 3 तास ते ध्यान लावून बसले. दुपारचं जेवण त्यांनी आपल्या सहयोगी साधूंबरोबर घेतलं. दुपारी 4 वाजता त्यांनी 1 कप गरम दूध घेतलं. मग बाबूराव महाराज यांच्याबरोबर हिंडण्यासाठी ते बाहेर पडले. संध्याकाळच्या प्रार्थनेची घंटा झाली तेव्हा विवेकानंद आपल्या खोलीत निघून गेले. तेथे गंगेच्या समोर ते ध्यान लावून बसले होते. रात्री 8च्या सुमारास मठातल्या एका संन्यासाला बोलावलं आणि आपल्या डोक्यावर पंखा फिरवायला सांगितला. त्यावेळी ते बिछाण्यावर पडलेले होते. साधारण तासभराने त्यांचं कपाळ घामाने डबडबलं, हाताला थोडंसं कापरं भरलं आणि त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. सगळं काही संपल्याचा हा संकेत होता. त्यावेळी रात्रीचे 9 वाजले होते. त्यावेळी तेथे उपस्थित असणाऱ्या स्वामी प्रेमानंद आणि स्वामी निश्चयानंद यांनी स्वामी विवेकानंदांना जोरजोरात हाका मारायला सुरुवात केली, पण स्वामींकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. विवेकानंदांची ती अवस्था पाहून डॉक्टर महेंद्रनाथ मुजुमदार यांना बोलावण्यात आलं. त्यांनी कृत्रिम श्वासोच्छ्वासाच्या आधारे स्वामींना उठवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी रात्री उशिरा त्यांना मृत घोषित करण्यात आलं. हृदयविकाराचा झटका असं त्यांचं मृत्यूचं कारण देण्यात आलं. 39 वर्ष 5 महिने आणि 22 दिवस एवढा काळ स्वामी विवेकानंद यांनी या पृथ्वीतलावर घालवला आणि मग जगाचा निरोप घेतला. मी 40वा वसंत बघू शकणार नाही अशी भविष्यवाणी त्यांनी स्वतःबद्दल करून ठेवली होती. ती अखेर सत्य ठरली.